<coughs> येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर yes, very good afternoon to all of you. Actually not so good afternoon, not so good morning and not even though good night by the yesterday. Okay, काल रात्रीपासून प्रचंड विद्यार्थ्यांचे मेसेज व्हॉट्सअपला, टेलिग्रामला, टेक्स्ट मेसेज, कॉल्स. ओके, काल रात्रीपासूनच हा सगळा जो कार्यक्रम आहे हा सुरू झालेला आहे. ओके, का बरं? तर bmc चे मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल या दोन ब्रांचेसचे हॉल तिकीट इश्यू झाले आहेत. ओके, सिव्हिलचे हॉल तिकीट देखील इश्यू होणार, म्हणजे त्यांचं सुद्धा सेम लिंकवरतीच हॉल तिकीट येणार, पण जे हॉल तिकीट त्यांचं ऍक्टिव्ह होणार ते वीस फेब्रुवारीच्या दरम्यान होणार. किती? वीस फेब्रुवारीच्या दरम्यान तुमचं सुद्धा सिव्हिलवाल्यांचं हॉल तिकीट येणार. जे सेंटर मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल ब्रांचेसला आले ते सेंटर तुम्हाला देखील राहणार, सिव्हिलच्या पोरांना देखील तेच सेंटर असणार आहे. आता काही पोरं म्हणतील की सर आमचं हॉल तिकीट डाउनलोड होत नाही आहे. हॉल तिकीट डाउनलोड त्याच विद्यार्थ्यांचं होणार नाही ज्या विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट ऍक्टिव्ह नाही झालेलं आहे, कारण की तुमचा पेपर बाळांनो तीन मार्च आणि आठ मार्चला आहे, त्याच्यामुळे तुमचं हॉल तिकीट वीस फेब्रुवारीच्या दरम्यान ऍक्टिव्ह होणार. जास्त टेन्शन घेण्यासारखी काही गरज नाही. ओके, नाही बा क्रेडेन्शियल्स चुकलंय बा वगैरे असं काहीच नाही. तुमचं हॉल तिकीट इनऍक्टिव्ह आहे सध्या, कारण की तुमच्या पेपरला आणखी एक महिना बाकी आहे. ओके, पण सेंटर मात्र सेमच राहणार. ओके, जे मेकॅनिकल आहे, जे इलेक्ट्रिकल आहे, से-, सेम सेंटर जी त्यांना इश्यू झाले त्या पोरांना सेम सेंटर तुम्हाला देखील त्या ठिकाणी देण्यात येणार. सिव्हिलचा क्राऊड तर मोठा आहे, तर तुम्हाला तर तेच सेंटर नक्कीच भेटणार म्हणजे भेटणार. आता प्रॉब्लेम काय, आता बोलूया आपण प्रॉब्लेमवरती. विद्यार्थ्यांचे जे काही मेसेज आहे हे मुळीच चुकीचे नाही, मुळीच हे मेसेज चुकीचे नाही, किंवा विद्यार्थ्यांना काही कोणी पागल कुत्र्यांनी चावलं पण नाही की प्रत्येक वेळेस एक्झाम आली. जसं की टी पी एचा पेपर जर आपण बघितला तर आधी नोव्हेंबर महिन्यात पेपर आला होता, प्रायव्हेट सेंटर इश्यूज झालेले होते. ओके, सगळ्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट सेंटर आले होते. त्यानंतर परत ते बिचाऱ्यांनी मागणी केली की प्रायव्हेट सेंटर नको, जर आम्ही नऊशे रुपये आणि हजार रुपये हे एक्झाम फॉर्मची फीस भरतोय तर yes, we have justice, okay, we have truth, की आम्हाला आमचे सेंटर कसे लागतील, चांगले अधिकृत सेंटरच लागेल, चांगल्या प्रकारे एक्झाम झाली पाहिजे, हे त्यांची मागणी आहे आणि बरोबर आहे, हक्क आहे त्यांचा ते मागणी करण्याचा, बरोबर आहे. कारण की याआधी जे कुठले प्रायव्हेट सेंटर होतात या प्रायव्हेट सेंटरवरती खरंच चांगल्या प्रकारे पे-, पेपर होतील, गैरप्रकार होणार नाही. ओके, गैरप्रकार होणारच नाही किंवा गैरप्रकार होणारच असं मुळीच नाही. ओके, किंवा गैरप्रकार होणारच नाही बा ही सुद्धा बाजू इग्नोर करता येणार नाही, आणि गैरप्रकार होणारच बा ही सुद्धा बाजू इग्नोर करता येणार नाही. ओके, पण if there is a chances, if there is a possibility, जर होऊ शकते तर मग कशाला घ्यायचं त्या प्रायव्हेट सेंटरला एक्झाम? एक पर्सेंट जरी चान्स असेल ना, एक पर्सेंट जरी चान्स असेल गैरप्रकार होऊ शकतो प्रायव्हेट सेंटरला, तरी एक्झाम नाही घ्यायला पाहिजे. एक पर्सेंटसाठी सुद्धा नाही घ्यायला पाहिजे. Because हे महिन्या महिन्यांची नाही, हे वर्षा वर्षांची त्या विद्यार्थ्यांची मेहनत आहे स्पर्धा परीक्षेसाठी. मग त्यांच्या मेहनतीसाठी, त्यांच्या मेहनत, त्यांची मेहनत, केलेला अभ्यास, लावलेले लायब्ररीज, लावलेले क्लासेस, रूमचा भाडं, जेवणाचा खर्च, एवढ्या सगळ्या गोष्टी करून सुद्धा, एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर जर प्रायव्हेट सेंटरवर त्यांना एक्झाम द्यायची गरज पडत असेल, त्यांच्या मनात जर हे असेल, त्यांच्या डोक्यात जर हा शिरकाव झालेला असेल की ते गैरप्रकार होऊ शकतो, तर मग कशाला घ्यायचे त्या ठिकाणी पेपर? नऊशे रुपये हजार रुपये भरल्यानंतर प्रायव्हेट प्रायव्हेट सेंटर का? शेवटी प्रश्न तोच आहे, प्रायव्हेट सेंटर का बरं? टीपीएला झालं, बरोबर आहे, टीपीएला प्रायव्हेट सेंटरवरती होतं, पोस्टपोन झाला पेपर, एका महिन्यानंतर पेपर झाला, बरोबर आहे. आता परत बीएमसीचं एक्झाम, बीएमसीने आता परत प्रायव्हेट सेंटर टाकले, परत आम्ही तेच करायचं, आता परत म्हणायचं say no to private exam, बरोबर आहे. परत मग आता त्याच्यानंतर म्हणजे पहिले हॉल तिकीट काढायचं, प्रायव्हेट सेंटर द्यायचे, मग त्याच्यावर बोलायचं, मग प्रायव्हेट सेंटर बॅन होणार, मग अधिकृत सेंटरवरती पेपर, असं डायरेक्ट डायरेक्टच का बरं ते हॉल तिकीट तसं येत नाही ज्याच्यामध्ये सगळेच्या सगळे अधिकृत सेंटर असलेले पाहिजे. हे थोडं या ठिकाणी चुकीचं वाटतंय, बरोबर आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचे मेसेज आले त्या मेसेजनुसार, ओके हां ओके, आता बघा, आता हे जे सेंटर आले, तुमचा पेपर या ठिकाणी आलेला होता नऊ फेब्रुवारीला, मेकॅनिकलचा पेपर आहे, यांत्रिकी आणि विद्युत, ओके, म्हणजे मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलचा पेपर नऊ फेब्रुवारीला आहे. कनिष्ठ अभियंता सिव्हिलचा पेपर तीन व आठ मार्च आणि दुय्यम अभियंता स्थापत्याचा पेपर एसीचा पेपर नऊ मार्च. ऑलरेडी त्यांनी काही दिवसाआधी हे पब्लिश केलेलं होतं, हा टाइम टेबल होता. ओके, हॉल तिकीट इश्यू झालेले आहे मेकॅनिकल <coughs> आणि इलेक्ट्रिकलचे. सिव्हिलचे हॉल तिकीट वीस फेब्रुवारीच्या दरम्यान ऍक्टिव्ह होऊन जाणार, don't worry for that. Okay, तर हे सगळं कॉल लेटर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही हॉल तिकीट डाउनलोड केलं नसेल त्यांनी रजिस्ट्रेशन डिस्क्रिप्शनला आपण वाटल्यास लिंक टाकली आहे, तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. आता का भरपूर विद्यार्थ्यांनी मला सेंटरचे देखील फोटो पाठवले, ओके, सेंटरचे देखील फोटो पाठवले. लक्षात घ्या, असल्या प्रायव्हेट सेंटरवरती गव्हर्नमेंटच्या एक्झाम होणं, bmc सारख्या एक्झाम होणं हे मुळीच अपेक्षित नाही. ओके, गैरप्रकार हा इग्नोर करण्यासारखा एक गोष्ट नाहीच आहे. ओके, याला फार सिरियसली घेतलं पाहिजे. ओके, हंड्रेड पर्सेंट सिक्युरिटीनी, ओके, शंभर टक्के पारदर्शकपणानेचा पेपर झाला पाहिजे, कारण की भरपूर वर्षांची मेहनत असते यार त्यामागे, बरोबर आहे. या मेहनतीला इग्नोर करून चालणार नाही. आणि एक्झाम फॉर्मची फी फी आहे की काय, नऊशे रुपये परीक्षा फी, हजार रुपये परीक्षा फी, याच्यात तर कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज कोणी करत नाही. ओके, की नाही बा फीस कमी, मग या गोष्टीत जर कॉम्प्रोमाइज होऊ शकत नाही, एक्झाम फॉर्मची फी कमी होऊ शकत नाही, मग सेंटर का बरं, सेंटर का बरं कॉम्प्रोमाइज असतात? ओके, सेंटर का बरं प्रायव्हेट सेंटर दिलेले आहे? हे बघा, आता हे paper centre Nova consultancy services, okay, Satara road, opposite of Lalwani Motors and child care hospital, बरोबर आहे. कुठचं सेंटर आहे? पुण्याचं आहे, नोवा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस. असे भरपूर आहे, मी तर तीनच टाकले, तीन चारच टाकले. Okay, doctor Ketaki Patil online exam centre Jalgaon, PRIVATE CENTER. Okay, हे इकडं एक कोणतं web web easy Infotech, web easy Infotech हे एक PRIVATE CENTER नाशिकचं, बरोबर आहे. कितपत योग्य आहे, कितपत? ओके, ॲडव्हर्टाइजमेंट येत नाही, ॲडव्हर्टाइजमेंट आणण्यासाठी प्रयत्न, बरोबर आहे. मग ॲडव्हर्टाइजमेंट येते, त्याच्यानंतर परीक्षा, परीक्षाला वेळेवर होत नाही, पी एम सीचा पेपर अजून झाला नाही, एम I D सीचा पेपर अजून झाला नाही, सिडकोचा पेपर अजून झाला नाही. ओके, एक्झाम टाईमवर होत नाही, एक्झाम टाईमवर होतात तर सेंटरवरती का हे PRIVATE CENTER issue करतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर गैरप्रकाराची भीती, गैरप्रकार झाल्यानंतर परत एक्झाम पोस्टपोन, परत विद्यार्थी लायब्ररीमध्ये बसणार, परत विद्यार्थी क्लासेस लावणार, परत विद्यार्थी एक्झामची मोठे मोठे फीज भरून क्लासेस जॉईन करणार, परत त्याच्या बापाला रूम करून द्यायला लागणार, परत जेवण्याचा खर्च, बस याच गोष्टी सुरू आहे. कितपत हे योग्य आहे? प्रश्न सेम, योग एकच प्रश्न आहे, कितपत हे योग्य आहे? आता मला यासाठी हा व्हिडिओ घ्यावा लागतोय कारण की रात्रीपासून जे माझा मोबाईल प्रत्येक मिनिटाला वाजतोय, प्रत्येक मिनिटाला मोबाईल वाजतोय. ओके, खोटं असेल तर वाटलंच मी आता ओपन करतो. ओके, हा माझ्या ऑफिसचा मोबाईल लगेच सगळ्यांसमोर ओपन करतो. ओके, अजूनही मेसेज पडले असणार, अजूनही कितीतरी मेसेज पडले असणार. ओके, हे बघा. ओके, मला पण सर PRIVATE CENTER आलेले आहे. ओके, हॉल तिकीट मेकॅनिकलचं आलं आहे सर, आणि काय PRIVATE CENTER issues. Okay, एका पोराने आता लगेच थोड्या वेळ आधी PRIVATE CENTERचे फोटो पाठवले, त्यांना कोऑर्डिनेट्स काढले मॅपवरून. ओके, त्याच्या सेंटरचे आणि पाठवले, सर इथे माझी एक्झाम होणार का? काय देऊ त्याला उत्तर, काय द्यायचं, कोणत्या तोंडाने उत्तर द्यायचं? आमच्याकडे शिकल्यानंतर, एवढा अभ्यास वगैरे केल्यानंतर, सगळं व्यवस्थित सगळं मॅनेज केल्यानंतर, मोठ्या प्रमाणात एका महिन्यानंतर त्याला पेपर द्यायचा आहे, पंधरा दिवसानंतर पेपर द्यायचा आहे, हे त्याला माहीत आहे. आता मधात हे PRIVATE CENTER आल्यानंतर खरंच विद्यार्थ्यांचं अभ्यासामध्ये मन लागणार का? मी हे नाही म्हणत की पक शंभर टक्के शुअर आहे बा गैरप्रकार होणारच आहे, माझं हे मत नाही आहे, बरोबर आहे, हे मत बिलकुलच नाही की गैरप्रकार होणारच, पण गैरप्रकारची भीती आहे तर तरी त्या सेंटरवरती एक्झाम का? अमरावतीला ज्या सेंटरवरती डब्ल्यू सी डीचा पेपर फुटला ते परत सेंटर दिलं आहे, ज्या सेंटरवरती गैरप्रकार झाला ते परत सेंटर, म्हणजे अशा ठिकाणी चुकीला माफी आहे याचा अर्थ मग, बरोबर ना, चुकीला माफी भेटली, असं नसायला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा हा प्रश्न आहे, असं करून चालणार नाही. नऊ फेब्रुवारीला पहिला पेपर आहे, नऊ फेब्रुवारीला मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलचा पहिला पेपर आहे. आता यांना जर हे सेंटर भेटले, क्राऊड कमी असून सुद्धा, तर सिव्हिलचा क्राऊड तर फार मोठा आहे, जागा खूप जास्त आहे, मग या अजून सेंटरमध्ये, PRIVATE CENTERमध्ये वाढ होईल सिव्हिलच्या पेपरमध्ये. कितपत योग्य आहे? Not acceptable at all, बिलकुलच नाही. ओके, म्हणून याची लवकरात लवकर दक्षता घेण्यात यावी. हा जे मी आज बोलतोय हा माझा आवाज, माझा मी फक्त बोलतोय, ओके, पण हा आवाज समस्त महाराष्ट्रातल्या सगळ्या सिव्हिल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा आवाज आहे. ओके, त्यांचा आवाज मी गव्हर्नमेंटपर्यंत, बृह महानगरपालिका म्हणजे bmc महानगरपालिका, bmc ऑफिस, या सगळ्यांपर्यंत मी हा आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तुमच्यापर्यंत नक्की हा आवाज पोहोचला असेल आणि तुम्ही लगेच याच्यावरती कारवाई करणार आणि लगेच जे प्रायव्हेट सेंटरवरती एक्झाम घ्यायचं ठरलेलं आहे ते लगेच कॅन्सल होणार. सेंटर अधिकृतच असले पाहिजे. ओके, त्यावेळेस विद्यार्थी चांगल्या प्रकारे चांगल्या मेंटली फ्रेश होऊन आपले पेपर देणार. ओके, सिलेक्शन होणार नाही होणार हा विद्यार्थ्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण जबाबदारी आहे आपली की जर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे, जर विद्यार्थ्यांनी एक्झामची फॉर्मची फीस भरलेली आहे तर आपलं कर्तव्य आहे, आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि त्याचा हक्क आहे की त्याला चांगलं सेंटर भेटायला पाहिजे, ज्या ठिकाणी गैरप्रकाराची शाश्वती बिलकुल झिरो पर्सेंट राहणार. झिरो पर्सेंट शाश्वती असेल तरच नक्की पेपर घ्यायला पाहिजे आणि चांगल्या प्रकारे घ्यायला पाहिजे, असं माझं मत आहे. बरोबर आहे. जर या मतावर सगळे ठाम असतील तर सगळ्यांनी मला चाट सेक्शनवरती सांगायला पाहिजे की येस सर, जे तुम्ही बोलताय ते खरंच योग्य आहे. ओके, चाट सेक्शनकडे मी आता आता माझी माझी नजर फिरवतोय. पटकन सगळ्यांनी जे असं वाटतंय ते बरोबर आहे की नाही आहे. ओके, तर असं मुळीच होऊ नये म्हणून या ठिकाणी सगळ्यात पहिले तर याच्यावर लवकरात लवकर लक्ष द्यायला पाहिजे. आणि लक्ष देण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो परत तुमच्यासाठी मी एक ट्विट ॲड केलेला आहे. हात जोडून मी नेहमी तुम्हाला नम्र विनंती करत असतो, ते डब्ल्यू आर डी जेईची जाहिरात असो की काय असो, बरोबर आहे. आता एक्झाम्स प्रायव्हेट सेंटर आले, याच्या याच्यामध्ये माझा तर काही बिझनेस नाही किंवा मला तर याच्यामध्ये काही रन करायचं नाही, पण स्टील मी या ठिकाणी तुमच्या प्रॉब्लेमची जाणीव मला आहे. ओके, तुमच्या भविष्याची जाणीव मला आहे, म्हणून हे रीट मी री ट्विट जे आहे मी हे तुमच्या भवितव्यासाठी केलेलं आहे. कमीत कमी या ट्विटला तरी प्रचंड प्रतिसाद येतील, प्रचंड पोरं या ठिकाणी रिट्वीट करतील, तुमच्या भविष्यासाठी हे मी ट्विट टाकलेलं आहे. ओके, तर तुमच्या भविष्यासाठी कमीत कमी तुम्ही तरी जागरूक असणार अशी मला कल्पना आणि अपेक्षा करतो. ओके, त्या ठिकाणी थोड्याच वेळात मी हे ट्विट टाकले आहे. मागील काही वर्षांमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये झालेला गैरव्यवहार पाहता येणार, B M C S C J E पदाच्या परीक्षेमध्येही गैरव्यवहार होऊ शकतो. शंभर रुपये शुल्क घेऊनही सरकार T C S ion digital सेंटरवर परीक्षा घेऊ शकत नसेल तर परीक्षेतील होणाऱ्या गैरव्यवहाराला सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल. हजारो विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करत at the rate my B M सीने वरील गोष्टींचा कृपया गांभीर्याने विचार करायला पाहिजे आणि विचार करण्याची गरज आहे. मॅक्सिमम पोरं या ट्विटला रिट्वीट करणार. रिट्वीटची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनला टाकलेली आहे, सगळ्या विचार विद्यार्थ्यांनी त्याला शेअर करा, रिट्वीट करा. ओके, परत हात जोडून मी माय बी एम सी तसंच सरकारला विनंती करतो, समस्त महाराष्ट्रातल्या सिव्हिल मेकॅनिकल इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांच्या वतीने मी ओके तुमच्यासमोर हात जोडून विनंती करतो की कृपया करून सेंटर हे प्रायव्हेट सेंटरला एक्झाम मुळीच घेऊ नका. ओके, एक पर्सेंट जरी याच्यावरती डाऊट असेल की इथे होऊ शकतो बा, तर तो होऊ शकतो हा शब्दच विद्यार्थ्यांच्या मनातून काढून टाका, होणारच नाही. ओके, अशा प्रकारचं सेंटर त्यांना अलॉट झाले पाहिजे, जेणेकरून त्यांचे भविष्य उज्ज्वल होणार आणि चांगल्या प्रकारे हे एक्झाम कंडक्ट होणार. मला शाश्वती आहे की याच्यावर नक्की विचार केला जाणार आणि सेंटर चेंज केले जाणार आणि चांगल्या सेंटरवरतीच एक्झाम घेतल्या जाणार. बरोबर आहे. तर जेवढे मॅक्सिमम या ठिकाणी रिट्वीट होणार तेवढे चान्सेस वाढणार की तुमचा जो आवाज आहे हा तिथपर्यंत पोहोचणार. तो आवाज पोहोचण्यासाठी सुद्धा मी हे ट्वीट टाकलेलं आहे. डिस्क्रिप्शनला मी याची लिंक टाकलेली आहे, पटकन जाऊन सगळ्या विद्यार्थ्यांनी त्याला रिट्वीट करा. रिट्वीटची लिंक आपण टाकलेली आहे. ओके, अपेक्षा करतो की तो आपला आवाज पोहोचणार आणि आपल्या आवाजाबद्दल गांभीर्याने याच्यावरती विचार केला जाणार आणि लगेच तुमचे सेंटर चेंज केले जाणार. जास्त दिवस राहिलेले नाही आहे. नऊ फेब्रुवारीला पहिला पेपर आहे. जर नऊ फेब्रुवारीचा पेपर प्रायव्हेट सेंटरवरती झाला तर सगळेच पेपर प्रायव्हेट सेंटरला होणार, सिव्हिलचे पण, मेकॅनिकलचे पण राहिलेले आणि इलेक्ट्रिकलचे पण. ओके, सो वेळ कमी आहे, लवकरात लवकर सगळ्या विद्यार्थ्यांनी याला रिट्वीट करायचं आहे. ओके, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. पण विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हे सुरू राहतील. ओके, सेंटर चेंज होतील नाही होतील हा पुढचा प्रश्न आहे. आता सगळ्यात पहिले तुम्ही एक गोष्ट नक्की करायला पाहिजे आणि ती गोष्ट सोडायला नाही पाहिजे, ते म्हणजे तुमचा अभ्यास. ओके, नियमित अभ्यास करा बाळांनो, हे चेंज होणार होणार. ओके, त्याच्यामध्ये काही टेन्शन घ्यायची गरज नाही, पण तुम्ही अभ्यासाला सोडू नका. बरोबर आहे, अभ्यास पकडून ठेवा, कन्सिस्टंटली अभ्यास करा. वेळ फार कमी राहिलेला आहे आपल्या सिलेक्शनसाठी, आपला अभ्यासच कामात येणार आहे, म्हणून अभ्यास कोणी विद्यार्थी सोडणार नाही. हेच विद्यार्थ्यांच्याकडे मी माझी विनंती करतो आणि सरकारकडे आणि माय बी एम सीकडे विनंती करतो की तुम्ही एक्झाम सेंटर थोडं गांभीर्याने विचार करून, अ, द्याल अशी विनंती. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.